शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचाराला आळा बसावा आणि सुजाण नागरिक घडवण्यासाठी जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने कुरुंदवाड शहर व आकिवाट येथे दक्षता जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला होता. शासकीय कार्यालयात अधिकारी अथवा कर्मचारी यांनी आपल्या कामासाठी लाचेची मागणी केल्यास तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा, तक्रारदाराचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी केले आहे.
या ठिकाणी जर आपल्यास कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याने, कर्मचाऱ्याने किंवा कोणत्याही खाजगी व्यक्तीने जर आपलं काम, प्रलंबित काम जे आहे ते करून देण्यासाठी किंवा बक्षीस स्वरूपात कोणतीही भेटवस्तू अगर लाच स्वरूपात जर पैशाची मागणी केली तर तात्काळ आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे जे आम्ही आपण जे तक्रारदार आहेत त्यांचे पूर्णपणे नाव गोपनीय ठेवण्यात येईल. याप्रमाणे जर आपण सरळ भ्रष्टाचाराला जर आळा घातला तर शंभर टक्के आपली लोकशाही मजबूत होण्यास याप्रमाणे मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या गावाचा देखील विकास चांगल्या प्रकारे होईल यात शंका नाही.
यावेळी सहाय्यक फौजदार सुनील मोरे, सुधीर पाटील, सागर खाडे, नितीन साबळे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.